प्रसन्नता नाही, त्याच्याही चेहऱ्यावरती प्रसन्नता येईल. कशाचा परिणाम आहे तर नाथरायांच्या भारुडाचा तो परिणाम आहे. म्हणून नाथरायांचा अधिकार एवढा मोठा आहे की त्यांच्या घरी देव राबले. त्याचं कारण आहे की ज्या वेळेस विजयनगरला गेलेला देव पंढरपूरमध्ये परत आणला, कोणी त्यांचे पूर्वज होते भानुदास महाराज, त्यांनी देवाला शब्द दिला होता, त्यांनी शब्द दिला होता की मी तुमच्या घरी राबेन. म्हणून आता नाथरायांच्या घरी देव राबले होते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
परंतु एक गोष्ट मात्र, देव नाथरायांच्या घरी राबला, परंतु राबला तर राबला, त्यांना दिलेला शब्द त्यांनी पूर्ण केला. नाथरायांच्या घरी देव राबला, फुकट राबला नाही. देव त्यांच्या घरी राबलाय, फुकट राबला नाही. आपली सुद्धा तीच कथा आहे. आपण फुकट कोणाचं काम करत नाही, करतो का? मोबदल्याशिवाय कोणी कोणाचं काम करत नाही. आपल्याला रुपया मिळू द्या तरच आपण त्याचं काम करू. एक उदाहरण घ्या, एक छोटस बाळ आहे, एकदम गोंडस गोरपान बाळ आहे, आणि त्या बाळाचा बाळाच्या जवळ गेल्याच्या नंतर महिला मंडळ पुरुष मंडळ असतील, त्या बाळाच्या जवळ गेल्याच्या नंतर आपल्याला काय वाटतं बरं? काय वाटतं? त्याची पप्पी घ्यावी. आपण त्या बाळाच्या जवळ गेलो आणि त्या बाळाला बोलवलं, ते बाळ लगेच आपल्याकडे येतं का? नाही येत. त्या बाळाला आपण चॉकलेट, एखादा रुपया किंवा एखादं चॉकलेट दाखवा आणि सांगा की घे बाळा हे चॉकलेट तुला घे, ते बाळ लगेच आपल्याकडे येतं. येतं का नाही? लगेच आपल्याकडे येतं. म्हणून अगदी लहान बाळापासून तर देवापर्यंत तीच कथा आहे. म्हणजे काय, घेतल्याशिवाय कोणाला द्यायचं नाही. आता मला सांगा, त्या छोट्या बाळाचं आपल्याला पप्पी घ्यावी वाटते, तसं ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचं घ्यावं वाटते का? घ्यावं वाटते का? नाही. म्हणून गोंडस बाळ असलं तर त्याची पप्पी घ्यावी वाटते, परंतु तोही घेतल्याशिवाय देत नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तसाच देवाचाही स्वभाव आहे, घेतल्याशिवाय कोणाला द्यायचं नाही. आता द्रौपदी माता भगवान श्रीकृष्णाची एवढी भक्ती करत होत्या, देवाची एवढी भक्ती करत होत्या, त्या देवाची भक्ती करत होत्या, यामध्ये नवल नाही. त्यांच्या पती त्यांच्या पतीचे केस सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणायचे, एवढी त्यांची भक्ती होती. परंतु जेव्हा रुक्मिणी आपला द्रौपदी मातेवरती जेव्हा संकट आलं तर त्या भगवान श्रीकृष्णाचा धावा करायचा, करायचा का नाही? भगवान श्रीकृष्ण परमात्माचा धावा करायचा. आता असे संकट तर त्यांच्यावर भरपूर आले नाही का? असे संकट त्यांच्यावर भरपूर आले, पण ज्यावेळेस दुर्वास ऋषी सर्व शिष्यांसहित द्रौपदी मातेकडे भोजनाकरिता गेले, तेव्हा आता द्रौपदी मातेकडे भोजनाकरिता गेले, परंतु द्रौपदी मातेकडे एक कणभर सुद्धा अन्न शिल्लक नव्हतं, एक कणभर सुद्धा अन्न शिल्लक नाही. आणि दुर्वास ऋषी आणि सर्व शिष्य द्रौपदी मातेकडे भोजनाकरिता आले. आता द्रौपदी मातेने विचार केला की या दुर्वासाला साठ खंड्यानं लागतं एवढं अन्न मी आणू कुठून, आणि एक कणभर सुद्धा अन्न द्रौपदी मातेकडे शिल्लक नव्हतं. आता द्रौपदी मातेने सांगितलं की दोन प्रहरात्र झालेले आहे, स्नान केल्याशिवाय जेवता येणार नाही. आता दुर्वास ऋषी सर्व शिष्यांसहित स्नानाकरिता गेले. स्नानाकरिता गेल्यानंतर इकडे द्रौपदी मातेने भगवान श्रीकृष्ण परमात्माचा धावा केला. कृष्णा धावरे धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तो आमचा कैवारी, आली विघ्ने निवारी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा जेवत असताना समोरचं ताट बाजूला सारून एवढ्या वेगाने निघाले, एवढ्या वेगाने निघाले, त्यांचं वाहन सुद्धा त्यांनी मागे टाकलं, म्हणजे गरुडाचा वेग सुद्धा त्यांना कमी पडला आणि ते स्वतःच्या वेगाने धावू लागले. कोण?
श्रीकृष्ण.
भगवान श्रीकृष्ण एवढ्या वेगाने धावू लागले आणि द्रौपदी मातेजवळ येऊन पोहोचले. द्रौपदी मातेजवळ येऊन पोहोचल्याच्या नंतर आता भगवान श्रीकृष्णाने द्रौपदी मातेला सांगितले की द्रौपदी, काहीतरी खाण्याकरिता आहे का ग? आता द्रौपदी मातेने सांगितलं, अरे भगवंता, एक कण सुद्धा अन्नाचा नाही आणि तुला कुठून देऊ? आता भगवान श्रीकृष्णाने खाण्याकरिता काहीतरी मागितलं पण एक अन्नाचा कण नाही, आणि द्रौपदी माता भगवान श्रीकृष्णाला सांगतायत की एक कण सुद्धा अन्नाचा नाही, तुला देऊ कुठून? आता सूर्याने दिलेली थाळी होती, ती थाळी एकदा भोजन करून पालथी घातली की त्यामध्ये पुन्हा अन्न तयार होत नव्हतं. ती थाळी दिसली आणि भगवान परमात्म्याने सांगितलं की ती बघ तिथे काहीतरी दिसतंय, ती थाळी माझ्याकडे घेऊन ये. ती थाळी द्रौपदी मातेने भगवान श्रीकृष्णाला दाखवली आणि सांगितलं की हे बघ भगवंता, अरे काहीच नाही, तुला काय देऊ? तेव्हा भाजीचं एक छोटस काहीतरी तुकडं त्या थाळीला चिटकलेलं दिसलं आणि भगवान श्रीकृष्णाला सांग भगवान श्रीकृष्णाने द्रौपदी मातेला सांगितलं की दे बघ त्या ठिकाणी काहीतरी चिकटलेलं दिसतंय. आता द्रौपदी मातेने सांगितलं की हे तर भाजीचं पान आहे. आता भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, आता एवढं विश्व निर्माण करणारा त्याला एक भाजीचं पान निर्माण करणं काही अशक्य आहे का? त्या भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की आण इकडे, पुरे झाले. ते भाजीचं पान खाल्लं आणि विश्वतृप्तीचा ढेकर दिला. विश्वतृप्तीचा ढेकर दिला आणि संकल्प केला की या अन्नाचे पर्वता एवढे ढीग निर्माण हो. आता मला सांगा, द्रौपदी मातेची मदत भगवान श्रीकृष्णाने केली, परंतु अगोदर घेतलं काय? एक भाजीचं पान घेतलं आणि तेव्हा भगवान श्रीकृष्ण परमात्माने द्रौपदीची मदत केली. तसंच मला सांगा, अगदी छोट्या बाळापासून तर भगवंतापर्यंत तीच गत आहे, ती म्हणजे काय? घेतल्याशिवाय कोणाला द्यायचं नाही. आता मोबदल्याशिवाय आपण कोणी कोणाचं काम करत नाही. त्या ठिकाणी मी म्हणा का तुम्ही म्हणा. आता या मानके गावात जास्त काय पेरतात बरं? कांदे, गहू, बाजरी, हा, मक्की समजून घ्या. आता मक्की खुरपणीसाठी बाया लावा, बरं का? मक्की खुरपणीसाठी बाया लावा. त्या बाया लावल्याच्या नंतर त्या प्रामाणिकपणाने काम करत नाही. बाया तर काय हो म्हणणार नाही. मग मक्की खुरपणीसाठी बाया लावल्याच्या नंतर बाया त्या गवतावर माती टाकतात आणि पुढे चालतात, बरोबर आहे का नाही? त्या गवतावर माती टाकतात आणि पुढे चालतात. एवढा चाप्टरपणा, बरोबर आहे का नाही? कारण आपण फुकट कोणी कोणाचं काम करत नाही, रोज तर त्यांना मिळतोच, बरोबर आहे का नाही? फुकट तर नाही करत, पण प्रामाणिकपणा त्यांच्या अंगी नाही. त्या गवतावर माती टाकायची आणि पुढे चालायचं. एक तर दहा वाजता शेतात येणार, परत दहा पासून तर दोन पर्यंत चार पाच वेळा पाणी, दोन वाजता जेवणाची सुट्टी, आणि परत तीन वाजता लागल्या कामाला की पाच वाजता घड्याळ दाखवणार, चला नेऊन सोडा आम्हाला, बरोबर आहे का नाही? त्यांना आणायला गाडी आणि सोडायलाही गाडी. असं झालंय, मालक गरीब आणि मजूर श्रीमंत, बरोबर आहे का नाही? मला सांगायचं सर्व तात्पर्य एवढंच आहे की मोबदल्याशिवाय कोणी कोणाचं काम करत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग तसंच नाथरायांच्या घरी भगवान परमात्मा राबला, परंतु राबला तर राबला, त्यांना दिलेला शब्द त्यांनी परत त्या ठिकाणी पूर्ण केला. पूर्ण केला म्हणजे ज्या वेळेस भानुदास महाराजांचे पूर्वज होते, विजयनगरला गेलेला देव पुन्हा पंढरपूरमध्ये परत आणला. तेव्हा आता विजयनगरला गेलेला देव, विजयनगर म्हणजे कर्नाटकमध्ये तुंगभद्रा नदीच्या काठावरती प्रति पंढरपूर, जसं पंढरपूरमध्ये मंदिर आहे सेम तशाच तसं मंदिर त्या ठिकाणी आहे. आता विजयनगरचा राजा कृष्णदेवराय हा पंढरपूरमध्ये दर्शन घेण्याकरिता आला. दर्शन घेण्याकरिता आला, दर्शन घेतलं आणि भगवंताला म्हणाला, अरे भगवंता, तुला बघितल्याच्या नंतर, तुझं दर्शन घेतल्याच्या नंतर असं वाटतं की इथेच बसून राहावं, तुझ्या चरणाजवळ बसून राहावं, संपूर्ण राज्य टाकून तुझ्या चरणाजवळ बसावं असं वाटतं. आता भगवंत म्हणाले, अरे संपूर्ण राज्य टाकून तुझी इथे राहण्याची तयारी. परंतु तो राजा म्हणाला, तुम्हाला मला इथे राहण्याची इच्छा आहे, परंतु तुम्ही माझ्यासोबत येणार का? संपूर्ण राज्य टाकून ज्या राजाची तिथे राहण्याची तयारी आहे तोच राजा भगवंताला म्हणतोय, मला असं वाटतं की तुम्ही माझ्या बरोबर यावं. आता भगवंत म्हणताय, जो राजा संपूर्ण राज्य टाकून ज्याची इथे राहण्याची तयारी आहे तो काही सामान्य असेल का? एवढी एवढी अपेक्षा एवढी अपेक्षा की तुम्ही माझ्या बरोबर यावं. आता भगवान परमात्मा गेले. गेल्याच्या नंतर राजा आहे, सोन्याच्या ताटामध्ये जेवण सगळं काही, परंतु ज्या ठिकाणी सोन्याच्या ताटामध्ये जेवण होतं, परंतु भगवंताला इकडे मळकटलेले वारकरी बघण्याची सवय होती. मळकटलेले वारकरी बघण्याची सवय होती, तिथे सोन्याच्या ताटामध्ये जेवण होतं. भगवंताला त्या ठिकाणी करमत नव्हतं, करमत नव्हतं, काय करावं काही कळेना. पंढरपूरची वारी जवळ आली, सगळ्या वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. काय सगळ्या वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू होते. पंढरपूरची वारी जवळ आली, परंतु भगवंत त्या ठिकाणी नाही. सगळे वारकरी त्या ठिकाणी जमले आणि भगवंत त्या ठिकाणी नव्हते. सगळ्या वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी होतं. आता भानुदास महाराज म्हटले, थांबा, मी भगवंताला घेऊन येतो, प्रयत्न करतो. मग भानुदास महाराज गेले कुठे? विजयनगरला, आणि भगवंताला घेऊन आले. भगवंताला घेऊन आल्याच्या नंतर सगळे वारकरी आनंदित झाले. कसे आनंदित झाले? सगळं पंढरपूर दुमदुमून गेले. जसं आपल्या निवृत्तीनाथांचं त्र्यंबकेश्वर जसं वारीच्या दिवशी दुमदुमून जाणार आहे, सेम तशाच तसं आपलं पंढरपूर दुमदुमून गेलं होतं. आता भानुदास महाराज भगवंताला घेऊन आले तेव्हा भगवंताने भानुदास महाराजांना सांगितलं की बरं झालं तुम्ही मला इथे घेऊन आले, मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमच्या घरी चाकरी करेल, तुमच्या घरी काम करेल. कोणाला सांगितलं भगवंतानी? भानुदास महाराजांना. आता पुढे वंशावळीमध्ये चालून भगव नाथरायांचा जन्म झाला. नाथरायांची भक्ती, सामर्थ्य, समर्पण सगळं एकत्र आलं आणि नाथरायांच्या घरी देव राबले. एवढंच कारण आहे नाथरायांच्या घरी देव राबण्याचं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असे असणारे नाथ महाराज, त्यांच्याकडे एक साधक आला. कोण? साधक आला. आणि तो साधक आल्याच्या नंतर नाथरायांना म्हणतोय, देवा असं वाटतं काहीतरी करावं, शेतीत काहीतरी पिकवावं, ट्रकाच्या ट्रका, टेम्पोच्या टेम्पो भरून माल जालन्याला, पुण्याला, मुंबईला पोहोचवावा. कोणाला वाटतंय? एक साधक आला. आता नाथ महाराज म्हटले कर. काय म्हटले? तुझी इच्छा आहे तर तू कर. परंतु तो साधक म्हटला कर करेल, परंतु माल पिकवण्यासाठी, भाजीपाला पिकवण्यासाठी माझ्याकडे शेती नाही. थोडीफार शेती आहे, परंतु त्याच्यासाठी पाणी नाही. विहिरी खोदल्यात पाच, परंतु एकीलाही पाणी नाही. म्हणजे असलेल्या विहिरीचं पाणी जिरणे याला काय म्हणायचं? जिरतं का नाही विहिरीचं पाणी? हा, असलेल्या विहिरीचं पाणी जिरणं. मग आता तो साधक म्हटला माल पिकवायचा आहे अशी माझी अपेक्षा आहे, ट्रकाच्या ट्रका, टेम्पोच्या टेम्पो माल भरून जालन्याला, मुंबईला पार्सल करायचं आहे, परंतु त्याच्यासाठी पाणी नाही, थोडीशी शेती आहे. आता माझी ती अपेक्षा आहे, माझी ती आवड आहे. आता नाथ महाराज म्हटले तुला काय आवडतं तू ते बघू नको. काय इकडे लक्ष आहे का? आहे ना. आता नाथ महाराज कोणाला म्हटले? त्या साधकाला म्हटले, तुला तुझी आवडच पूर्ण करायची आहे ना, तर तू तुला काय आवडतं ते बघू नको. मग तो साधक म्हटला मग काय तुला का मला काय आवडतं ते बघू नको, मग काय करायचं? मग नाथ महाराज म्हटले तू तुला काय आवडतं ते बघू नको, त्या भगवंताला काय आवडतं ते बघ. आता तो साधक म्हटला काय आवडतं त्या देवाला? अभंगाचं प्रथम चरण.